नमस्कार फ्रेंड्स, मी अपर्णा आणि homemade happiness by Aparna या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं खूप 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 मनापासून स्वागत आहे. कसे आहात तुम्ही सर्व? मजेत आहात ना? तर आज बघा आहे शिवरात्र आणि माझं जवळपास सगळं काम झालेलं आहे. सगळी आवराआवरी जी छोटी मोठी आपली कामे असतात सगळं काही झालेलं आहे. आणि आता वाजलेले आहेत जवळपास सकाळचे साडे अकरा आणि ही बेलाची पाने होती ना <clears throat> ती जराशी मला निवडायची होती. आज मी सकाळी म्हणजे आता सकाळच्या वेळेस आणि रात्री बाराच्या नंतर अशी दोन वेळेस महादेवाची आपल्या पूजा करणार आहे. आज शिवरात्र असल्यामुळे मला हा चान्स मिस करायचा नव्हता, त्यामुळे दोन्हीही वेळेस मी शिवरात्रीची महापूजा करण्याचं ठरवलं. आणि लवकर जर पूजा केली सकाळची तर रात्रीमध्ये आणि सकाळच्या पूजेमध्ये थोडासा गॅप राहील आणि मग रात्री मला पूजा करता येईल, म्हणून मी काय केलं ना, सगळी पूजेची तयारी करून घेतली. म्हणजे तांबे पितळाचे जे आपले पितळ देवपूजेचे भांडे असतात ना ते सगळे मी स्वच्छ केले आणि ही बेलपत्री अगोदर पाण्याने स्वच्छ धुवून घेतली, पुसून घेतली आणि सगळं निवडून घेतलं. बेलाला बघा भरपूर काटे होते, त्यामुळे हळू अशा पद्धतीनं करून घेतलं. आणि देवपूजा म्हणजे देवाचं जे बेसिक असतं रांगोळी काढणं वगैरे ते आता इथे माझं चाललेलं आहे. म्हणजे एकदम आपलं रेग्युलरचं जे काम असतं ना ते झाल्यानंतर मला महाशिवरात्रीची पूजा करता येईल. तर मी थोड्या दिवसापूर्वी ना एक महाकालला गेले होते, तर तिथून मी एक महादेवाचं शिवलिंग आणलं होतं. तर त्याची मला आज महाशिवरात्रीच्या दिवशी पूजा करायची होती. म्हणजे आणखी मी ती महादेवाचं जे लिंग आहे ते देवाऱ्यामध्ये नव्हतं ठेवलं, तर आज म्हणलं या पावन पर्वावरती त्याच पिंडीची पूजा करावी आणि <clears throat> ती म्हणजे आपल्याला आता देव देवाऱ्यामध्ये स्थापित करता येईल असा मी विचार केला. तर इकडे बघा मी सगळी देवाची तयारी पूजेची करून घेतलेली आहे, दिवे वगैरे भरून घेतलेले आहेत आणि सगळ्यात अगोदर दीप प्रज्वलन करण्याच्या अगोदर दीपपूजन करून दिव्याला हळद कुंकू अक्षता वगैरे वाहून फूल वगैरे वाहून मी दीप प्रज्वलित करणार आहे. सगळ्यात अगोदर गणपतीच्या पूजेनी पूजेची सुरुवात करायची आहे आणि गणपतीची पूजा करताना आपल्याला गणपती अशर अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे.
तर मी अगोदर गणपतीची पूजा करून घेतलेली आहे आणि मी रात्रीची पूजा म्हणजे वेगळी अशी शूट केली नाही, कारण की माझ्याकडे दोन शिवलिंग असल्यामुळं आत्ता हे जे नवीन शिवलिंग मी आणलेलं आहे मी त्याच्यावरती रुद्राभिषेक केला आणि रात्री जी मला पूजा करायची होती त्यावेळेस मी माझी रेग्युलरची जी शिवलिंग आहे ना देवाऱ्यामधलं, तर मी त्याच्यावरती रुद्राभिषेक केला. म्हणजे हीच सेम पूजा मी रात्री पण रिपीट केलेली आहे, कारण की मला रात्री ही पूजा करायची होती आणि नवीन शिवलिंगची स्थापना करायची असल्यामुळे मी काय केलं की दिवसाच्या वेळेस याची पूजा केली आणि रात्रीच्या वेळेस रेग्युलर माझे जे शिवलिंग आहे ना त्याची पूजा करून घेतली. तर गणपती अथर्व शीर्षाचं पठण करत करत गणपतीची पूजा करून घेतली. म्हणजे आपण सगळ्यात अगोदर गणपतीची पूजा करतो, त्यानंतर मी अभिषेक म्हणजे रुद्र अभिषेक करण्यासाठी शिवलिंगाची पूजा करायला घेतली. तर सगळ्यात अगोदर मी काय केलं की शिवलिंगावरती पाण्याने अभिषेक केला, नंतर दुधाने अभिषेक केला, नंतर चंदनाने अभिषेक केला आणि सगळ्यात शेवटी मधाने अभिषेक केला. आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी म्हणजे शिवलिंग स्वच्छ करून घेण्यासाठी मी स्वच्छ पाण्याचा अभिषेक करून घेतला. तर हे सगळं करत असताना मी काही म्हणजे पठण केलेलं आहे ते आता आपल्यासोबत शेअर करते. तर सगळ्यात अगोदर मी शिवमहिम्न स्तोत्राचं एक वेळा पठण केलं, गणपती अथर्व शीर्षाचं एक वेळा पठण केलं, रामरक्षा स्तोत्राचं एक वेळा पठण केलं, रुद्राध्याय चमक नमक सहित शिवकवच एक वेळा म्हणलं, शिवगायत्री मंत्र अकरा वेळेस म्हणलं, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळेस, मृत्युंजय मंत्र पंचप्राणयुक्त त्याचं पठण केलं, अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळेस त्याचं पठण केलं, संजीवनी मंत्र अकरा वेळेस त्याचं पठण केलं आणि कालभैरव अष्टकम जे आहे स्वामी समर्थांचं त्याचं आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे आणि ते मी केलेलं आहे. आणि ज्यावेळेस आपण शिवलिंगावरती बेलाची पाने वाहतो ना त्यावेळेस आपल्याला शिव अष्टोत्तर नामावलीचा पठण करायचं असतं, तर त्याचंही पठण मी अकरा वेळेस केलेलं आहे. शिवरात्रीच्या पूजेचं खूप महत्त्व आहे. म्हणजे दिवसाच्या तर पूजेचं महत्त्व आहेच, म्हणजे ज्यांना रात्री शक्य नाही अशांनी दिवसा पूजा केली तरी चालेल, पण रात्रीच्या पूजेचं शिवरात्रीच्या दिवशीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. रात्रीच्या वेळी जर आपण म्हणजे महादेवाला म्हणजे शिवाला म्हणजे जो देवाधिदेव आहे त्याला त्याच्यापुढे एक दिवा जरी आपण प्रज्वलित केला तर त्याचंसुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. रात्रीच्या पूजेमुळं आपल्याला आपल्या सर्व मनोकामना पूर्ण होतात, आपल्या आयुष्यातली पूर्ण संकटे जातात आणि आपल्या पूर्ण पापाचं क्षालन होतं. अशा पद्धतीनं महाशिवरात्रीच्या पूजेचं हे एक अनन्यसाधारण महत्त्व आहे. तर आता माझं इथे सगळ्या म्हणजे पंचामृतानी अभिषेक करून झालेला आहे आणि आता मी हे एक स्टँड ठेवतीये, म्हणजे याला गळती असं म्हणतात. तर मी जे आत्ता आपल्याला सांगितलं ना की मी काय काय सेवा म्हणजे कोणत्या कोणत्या स्तोत्राचं पठण केलं, तर मी या गळतीने म्हणजे महादेवारती एक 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 थेंब पाणी पडत जाय जाईल आणि मी जे माझं पठण होतं ते पठण करत गेली मी. त्यालाच रुद्र अभिषेक असं म्हणतात. म्हणजे महादेवावरती पाण्याची धार सोडत आपल्याला हे सर्व आपलं जे पठण करायचं आहे ते करायचं असतं. तर आपण एकीकडे महादेवावरती पाण्याने अभिषेक करत दुसरीकडे हे पठण करू शकत नाही, त्यामुळे मी हे स्टँड ठेवलेलं आहे. म्हणजे आपल्याला हे सर्व जे असतात पठणाचे स्तोत्र ते पाठ नसतात, त्यामुळे मी हे स्टँड ठेवलेलं आहे. आणि हे जे पाणी शिवलिंगावरती पडलेलं आहे ना ते एकदम पवित्र, एकदम तीर्थाचं काम करतं. हे तीर्थ म्हणून आपण आजारी व्यक्तीला देऊ शकतो किंवा घरातल्या सगळ्या सगळ्या मेंबर्सना आपण देऊ शकतो. तर इथे बघा काय झालेलं आहे, ज्यावेळेस मी बेलाची पाने वाहत होती ना सगळा माझा अभिषेक करून, तर त्यावेळेस माझा बहुतेक कॅमेरा बंद पडला आणि ते शूट करायचं म्हणजे झालेलं नाही, त्यामुळे मी इथे आपल्याला डायरेक्ट पूजेचा व्हिडिओ दाखवती आहे. आणि अशा पद्धतीनं माझी दिवसाची पूजा झालेली आहे. आपण मी मगाशी आपल्यासोबत शेअर केल्याप्रमाणे मी रात्रीसुद्धा सेम हीच पूजा म्हणजे रिपीट केलेली आहे, पण शिवलिंग मी दुसरं वापरलेलं आहे. तर तर आज शिवरात्री असल्यामुळं मी देव देवाऱ्याला वगैरे पांढऱ्या फुलाचा हार घातला आहे आणि अशा पद्धतीनं मी आज देवाला सुद्धा सर्व पांढऱ्या फुलांनीच सजवलेलं आहे. अशा पद्धतीनं माझी पूर्ण पूजा झालेली आहे आणि आपण महादेवाला पांढरी वस्त्रमाळ वाहतो, त्यामुळे मी पांढरी वस्त्रमाळ घातले. आणि हे सगळं करत करत ना मला जवळपास दोन वाजले, त्यामुळे मी एकदम साधी सिंपल रांगोळी काढली आहे. आज रांगोळी मी जास्तीची काढली नाही. तर ही बघा आहे रात्रीची पूजा. फक्त ही मी छोटीशी क्लिप आपल्यासोबत शेअर केलेली आहे. या पूजेच्या वरच्या साईडला मी एका पाटावरती रात्रीच्या पूजेचं प्लेट ठेवले ठेवलेला आहे आणि त्यामध्ये सुद्धा मी अशाच पद्धतीनं पूजा केलेली आहे. जर आपल्याला हा माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आपण जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला असेच व्हिडिओ पाहायला मिळतील. तोपर्यंत thank you for watching. Bye bye.